मी तर गेले तीन महिने हे म्हणते, सातत्याने गेले तीन महिने मी ट्विट करते, प्रशासनाकडे मागणी करते, मी भेटी घेतली प्रशासनाची की बारामतीमध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये अनेक भाग असे आहेत जिथे प्रचंड पाण्याचा प्रश्न आहे. प्रशासनाने अनेक वेळा शब्द दिला पण यंत्रणा प्रशासनाची महाराष्ट्र सरकारची कुठेही दिसत नाही. हा पूर्णपणे ट्रिपल इंजिनच्या या खोके सरकारचं अपयश आहे की पाण्याच्या बाबतीमध्ये कुठलंही नियोजन दुष्काळासाठी हे सरकार करत नाही. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची पूर्णपणे आज सत्तेत असलेल्या लोकांनी फसवणूक केलेली आहे. त्यांना आरक्षण देऊ म्हणून अनेक त्यांनी कार्यक्रम घेतले, असेंब्लीमध्ये मीट बोलवली, तिथे पास केलं, पण कुठल्याही समाजाच्या पदरात काहीही पडलेलं नाही. मग तशी फसवणूक तर तुम्ही विचार करून बघा, दहा वर्षापूर्वी धनगर समाजाला आरक्षण देऊ हा शब्द सरकारने दिला होता तेव्हाच्या. त्यामुळे मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची पूर्णपणे फसवणूक या ट्रिपल इंजिन सरकारने केली. आता चंद्रकांत दादा येऊन काय म्हणतात बारामतीत? आदरणीय चंद्रकांत दादा या देशाचे राज्याचे मोठे नेते आहेत. काय म्हणले ते की आम्ही बारामतीतून शरद पवारांना संपवण्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे ही संपवण्याची भाषा वगैरे ही आमच्याकडे नाही. आम्ही दडपशाहीवाले नाही, आम्ही लोकशाहीवाले. लोकशाहीमध्ये कुणाला संपवायसाठी आम्ही राजकारण करत नाही आहोत. मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही राजकारण. मला असं वाटतं महाराष्ट्र सरकार याला जबाबदार आहे, त्यांनी काहीतरी मार्ग काढला पाहिजे या प्रश्नाचा. आता ते म्हणतील की आता इलेक्शन आलंय त्याच्यामुळे आम्ही काही करू शकत नाही, पण हे दुर्दैवी आहे की दुष्काळ असेल, आरक्षण असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, असे सगळे गंभीर प्रश्नाच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील हे सरकार. फक्त इलेक्शन, पक्ष फोडणे, घरं फोडणे, income tax, C B I E D, आईसच्या कारवाया करणे, हे करण्यात इतकं व्यस्त आहे सरकार की त्यांना या गरीब कष्ट करणाऱ्या आपल्या मुलांनी, ज्यांनी उभं आयुष्य कष्ट करून आज मेरिटवर त्यांना पोलीस भरती करायची आहे, त्यांच्यावर अन्याय करायचं पाप हे ट्रिपल इंजिन सरकार करते. अतिथी देवो भव, अतिथी देवो भव. प्रत्येक जे आपली संस्कृतीच आहे की जो जो अतिथी आपल्याकडे येतो तो देवो भव, त्याचं स्वागतच केलं पाहिजे, त्याचा मान सन्मान केला पाहिजे. त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत ही महाराष्ट्राची संस्कृती आहे.
काय अपेक्षा करता या दौऱ्यात?
आता काय अपेक्षा करणार? दुष्काळ आणि आरक्षण, महागाई आणि बेरोजगारी हे जर प्रश्न सोडवले तर आम्हाला मनापासून आनंद होईल.
वंचित महाआघाडी येण्यासाठी अजून काय प्रयत्न चालू आहे का? आता अपेक्षा आहे का वंचित महाआघाडी सरकार सहभागी होईल?
आमचा सगळ्यांचाच प्रयत्न आहे की प्रत्येक व्यक्ती जी लोकशाही मार्गाने लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी जे कोणी पक्ष आहेत, आम्ही सगळ्यांनी एकत्र या देशासाठी लढावं, एवढीच आमची भूमिका. इथं सात मी तीन महिने मागणी करते, आज नाही, तीन महिन्यापूर्वीच आम्हाला सगळ्यांनाच माहिती होतं ही परिस्थिती होणार आहे. एक सरकार गंभीरच नाहीये, कारण का ते राजकारण, पक्ष फोडा, घरं फोडा, इन्कम टॅक्स, ईडीआय, सीबीचे नोटीसेस पाठवण्यात इतके व्यस्त आहेत की त्यांना प्रशासन करायला वेळच नाहीये. त्यामुळे प्रचंड अस्वस्थता आहे का शेतकऱ्यांमध्ये. दौंड इंदापूर मधल्या पत्रकारांनी अनेक वेळा मला सांगितलेलं आहे की जल जीवन मिशनची ही मागणी पत्रकारांकडून सातत्याने येते. मी महाराष्ट्र सरकारला दोन महिन्यापूर्वी विनंती केली होती की जल जीवन मिशनची संपूर्ण महाराष्ट्राची श्वेतपत्रिका काढा, दूध का दूध पाणी का पाणी हो जाए. अरविंद केजरीवाल यांच्यावर जो अन्याय होतो हा अतिशय दुर्दैवी आहे. कालही इंडिया आघाडीच्या वतीने एक खूप मोठी सभा ही पुण्या दिल्लीला झाली आणि आम्ही पूर्ण ताकदीने केजरीवाल कुटुंब आणि आम आदमी पार्टीच्या मागे पूर्ण ताकदीने उभे आहोत. अडचणीचा काळ आहे, संघर्ष काळ आहे, पण हम लढेंगे और जीतेंगे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.